नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश सुभाषराव गराडे. मागील 3 ते 4 वर्षापासून आम्ही गांडूळ खत निर्मितीचा प्रकल्प सुरू केला होता. त्याचा रिस्पॉन्स चांगला भेटला. शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिल्यानंतर आता आम्ही त्या प्रकल्पाच्या व्यतिरिक्त त्याला जोड म्हणून दुग्ध व्यवसाय सुरू करतोय. तर त्यामध्ये आपण 50 म्हशींचा गोठा हा गोभणी, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम या ठिकाणी उभा केलेला आहे. त्याचा गोठ्याची एक झलक तुम्हाला मी दाखवतो. चला. हे आपण मजुरांच्यासाठी बांधलेले संडास बाथरूम. त्यानंतर ह्या दोन रूम बांधल्या आपण मजुरांसाठी. आपण जे मजूर इथे आपले काम करण्यासाठी येणार आहेत, त्यांच्यासाठी आपण ह्या दोन रूमची व्यवस्था केलेली आहे. आणि हा आपला जवळपास 50 जनावरांचा गोठा. गोठ्यामध्येच आपण एका साईडला पाण्याची व्यवस्था केलेली आहे जनावरांसाठी. ही दावण आणि या साईडला आपण जनावरांचं जे खुराक आहे, अन्न, ढेप वगैरे हे पूर्ण भिजवण्यासाठी या ठिकाणी एक हौदाची व्यवस्था केलेली आहे. असा जवळपास 50 म्हशींचा गोठा आपण या ठिकाणी उभारलेला आहे. या ठिकाणी जनावरांचं पडणारं शेण आपण या ठिकाणी या गड्ड्यामध्ये टाकतोय, जेणेकरून आपल्याला गांडूळ खतासाठी त्याचा फायदा होणार. म्हणजे जनावरांचं जे वेस्टेज मटेरियल आहे, आपण ते गांडूळ खतासाठी यूज करतोय. तुम्हाला आता जनावरांसाठी जी आम्ही चाऱ्याची व्यवस्था केलेली आहे ती दाखवतो. हा आपण 60 बाय 60च्या जवळपास हे शेड उभं केलेलं आहे. यामध्ये जवळपास 80 ट्रॉली कुटार आपण जनावरांसाठी आणून ठेवलेला आहे स्टॉकमध्ये.
तर मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितल्याप्रमाणे ज्यावेळेस कोठ्याचं काम आमच्या नुकतंच झालं होतं, त्यावेळेस तो व्हिडिओ मी शूट केला होता. आणि आज जवळपास 5 महिने झालेत हा गोठा चालू होऊन. त्यानंतर हा व्हिडिओ मी शूट करून तुमच्यासमोर आणतो आहे. तर येणाऱ्या आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या म्हशी आणि आमच्या नियोजनाबद्दल नक्कीच त्याची माहिती शेअर करू. त्यासाठी नवीनच मी माझं चॅनल हे यूट्यूबवरती सुरू केलं आहे. त्याला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. धन्यवाद.